असलेले जिल्हा अध्यक्ष महेंद्र भाऊ, संदीप भाऊ, विलास काळे, पांडुरंग क्षीरसागर, सुखदेव काळे, बाळासाहेब भाऊ, सुनीताताई, रुक्मिणीताई, संजय बापू, बापू देशमुख, शरद यमगर, हसीनाताई, व्यासपीठावरील मान्यवर, माथाडी कामगार, माझ्या बंधूंनो, आज मी ह्या ठिकाणी येताना मला हरिभाऊंनी सांगितलं की चळवळीतली आंदोलनातली काही मित्र, अण्णांच्या पासून काम करणारे काही लोक आपल्याला भेटतील आणि तुम्ही या ठिकाणी आलं पाहिजे. हरिभाऊंची माझी पहिल्यांदा भेट झाली त्यावेळी त्यांनी मला सांगितलं होतं की मी प्रत्येक आंदोलनामध्ये आणि चळवळीमध्ये पा पाण्याची जी आटपाडीची चळवळ असेल त्यामध्ये सुद्धा मी भाग घेत होतो. तर आत्ताच बापूंनी सांगितलं, आंदोलनातल्या चळवळीतल्या माणसांना तुम्हाला खरं सांगतो, मताची अपेक्षा करायची नसते, कारण राजकारण वेगळं असतं, आंदोलन वेगळे असतात. आंदोलन हे आपण सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी करत असतो आणि राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आज आम्ही सगळेच शिवसेनेचे प्रमुख म्हणून ह्या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित आहे. डाव्या विचारसरणीची आणि समाजवादी विचारातली, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारातली शिंदे साहेबांच्या बरोबर जायचं निर्णय का घेतला? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आंबेडकर साहेब आहेत, मंडलिक साहेब आहेत, तिथले नरके साहेब आहेत, ही सगळी डाव्या विचारसरणीची लोक. शिवसेना ही एक लढाऊ सेना आहे आणि शिंदे साहेब असा एक सर्वसामान्यांच्यासाठी चेहरा आहे. ज्या वेळेला मी सुद्धा बोललो त्या वेळेला परिस्थिती आंदोलनाची, त्यावेळी आंदोलनाची तयारी सुद्धा भूमिका आमची असणार. साहेब म्हणलं, कोणालाही पाठीवर थाप टाकणे आणि लढ म्हणून सांगणे असं सर्वसामान्यांच्यासाठी तळमळीनं झटणारे नेते म्हणून शिंदे साहेबांच्याकडे आपण बघतो. त्यामुळं आम्ही सगळेच त्यांच्या विचारानं प्रेरित होऊन या ठिकाणी पक्षीय काम करतो. सांगली जिल्ह्यामध्ये आपण जर जिल्ह्याचा विचार केला तर शहरातली शिवसेना, मग ताईने असेल, चांडाळे भाऊने असेल, तुम्ही सगळ्या टीमना अतिशय ऍक्टिव्हपणे तुम्ही चालवत असता. काही ना काही छोटे मोठे कार्यक्रम तुम्ही रोजच्या रोज काही ना काही तुमच्या हालचाली चालू असतात. गाव लेवलला, खेडेगावामध्ये, ग्रामीण भागामध्ये काम करण्याची गरज मला जास्त वाटते आणि त्या ठिकाणी सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये नक्कीच काम होईल.
पण आज माथाडी कामगारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्ही आंदोलनात्मक आजपर्यंत लढत आहात. प्रत्येक आंदोलनाला सहकार्य शंभर टक्के इथून पुढल्या काळात त्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं तुम्हाला असेलच. पण तुम्ही आज मला हरिभाऊ बोलवलं, अण्णांचा नातू म्हणून मी सांगतो, अतिशय कसलंही तुम्ही मोठं आंदोलन करा, सर्व पद्धतीनं मी तुमच्या पाठीशी असेल. जरी केसेस झाल्या, जरी पोलीस स्टेशनला आपल्याला जायचं झालं तरी त्या ठिकाणी सुद्धा मला आठवतं, ह्या ठिकाणी विश्रामबागला एक एनडी दाजींनी आंदोलन एक केलं होतं आणि त्यावेळी आमची सुरुवात होती, आम्हाला सुद्धा एस पी ऑफिसला नेऊन एक दिवसासाठी बसवलं होतं. तर आपण सगळे त्या ठिकाणी कुठल्या तरी सत्तेतल्या मोठ्या पक्षातली लोक आहे असं नाही, तर एक चळवळीतनं आणि सर्वसामान्य जनतेतनं ह्या ठिकाणी आपण काम करत या ठिकाणी आलेलो आहे. आपले मला वाटत नाही की ह्या लोकांना कधी सत्तेची सवय आहे, कारण सत्तेत काम करायची पद्धत वेगळी असते. पण हे सत्तेत असले तरी सुद्धा कामगारांना एकत्र करणं, आंदोलनाचे निर्णय घेणं, कामगारांच्या हिताचे निर्णय घेणं, कारण सत्तेत असलेली लोक कधी बघत नसतात खाली, ते सत्तेच्या वेगळ्या तालामध्ये असतात. पण शिवसेनेच असे आहे की सर्वसामान्यांच्याकडे लक्ष देत असते. तुम्ही बाकीचे आता सगळे पक्ष बघा, असं कवा माथाडी कामगारांचा एखादा कार्यक्रम झाला नाही, सर्वसामान्यांचा कार्यक्रम सांगलीमध्ये होतोय आणि त्यांच्या हिताच्या निर्णयासाठी अशा काय बैठका होतात का? मोठे मोठे नेते येत असतात, सत्कार हारतुरे होत असतात आणि नवीन पक्ष प्रवेश फक्त होत असतात. पण शिवसेनाच अशी आहे की तुमच्या प्रश्नासाठी म्हणून आज तुम्ही रॅली काढली, पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तुम्ही एकत्र आला. अतिशय चांगली विचारसरणी आणि प्रामाणिक भूमिका घेऊन तुम्ही इथं काम करताय. तुम्ही इथं जो बोलून माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि अशा कामाला सदैव पाठीशी राहील असं आधिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.